हां, आणि इनपुटला पण सांगा लाईव्ह फ्रेम दिली म्हणून, इनपुटला पाहिजे लगेच.
ज्योती मेटे, ज्योती मेटे
केलेलं आहे, केलेलं आहे. चलो, ऑल सेट.
नाही, थांबा, भेटलं आहे त्यांना, फक्त इनपुटला सांगितलं. झाला, सगळ्यांचं सेट आहे आता. एकच मिनिट. हॅलो, NCR करायचं का स्टार्ट?
मेटे.
म्हणजे आपल्यासाठी थांबलेत फक्त.
चल.
नाही माहीत नाही आता. चला, लावलं रेकॉर्डला? तुम्ही लावलं?
चलो, रोल.
ताई, तुम्ही बीडमधून उभारणार राष्ट्रवादीकडून अशी चर्चा होती, मात्र तिकीट मिळालेलं नाही. आता तुम्ही बीडकडे निघालात, काय निर्णय घेणार आहात याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. काय भूमिका आहे तुमची?
बीडमध्ये बीड लोकसभेच्या अनुषंगाने शिवसंग्रामचे राज्यभरातील पदाधिकारी तसंच सगळे कार्यकर्ते आणि स्थानिक यांच्याशी चर्चा करून आगामी काळामधील आमची भूमिका लवकरच जाहीर करण्यात येईल.
बरं, तुम्ही वंचितकडून किंवा अपक्ष लढणार असंही बोललं जात आहे.
मी या बाबीचा पुन्हा पुनरुच्चार करते की ही सगळी जी भूमिका आहे ती चर्चा अंतीच ठरविली जाईल.
पण राष्ट्रवादी काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिलं नाही, त्याबद्दल काही नाराजी आहे का तुमची?
योग्य वेळी बोलेन याविषयी देखील.
पण पवार साहेबांची तुम्ही भेट सुद्धा घेतली नाही. काय नेमकं बैठकीत झालं, का नाकारला असावा असं तुम्हाला वाटतं?
याच्या बाबतीमध्ये मी अंदाज वर्तवण्यापेक्षा ती पक्षाने भूमिका स्पष्ट करणे अधिक योग्य आहे.
पण तुमची मानसिकता निवडणूक लढवण्याची आहे?
होय.
मग कुठून लढणार हे कार्यकर्त्यांशी संपर्क करा.
मगाशीच मी आपल्याला सांगितलं की ही सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही ठरवणार आहोत.
पण निवडणूक लढवणार नक्की?
होय.
ठीक आहे,
आपली चर्चा झाली होती, त्या चर्चेमध्ये काय नेमकं?
Please please.
Okay.
ठीक आहे, चल, ओके.
बीडला संध्याकाळी काय
नाही, संध्याकाळची नाही होणार, कारण आम्हाला डिस्कशनला आम्हाला वेळ लागणार आहे. सगळे पदाधिकारी उद्या पोहोचतील आमचे.
मग उद्या बैठक आहे.
हा, उद्या बैठक होईल आणि त्याच्यानंतर लागतील आम्हाला
तुम्ही आता इथपासूनच थोडंसं झोडपायला सुरुवात करायला पाहिजे होती सगळ्यांना, म्हणजे तिकडे जरा चांगला प्रतिसाद कार्यकर्त्यांना आला असता.
तुम्ही एकदम हा, थोडं प्रेशर तरी बनलं पाहिजे ना, प्रेशर बनवायला पाहिजे तुम्ही. एवढी ताकद आहे, एवढं सगळं मेटे साहेबांचं काम आहे.
ताकद आहे ना, प्रश्नच नाही. ताकद आहे म्हणूनच मी 6 महिनेच लढण्यावर
पण थोडंसं जरा त्याला रंगतदारपणा जर तुम्ही चांगला बोलून कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य
कारण आता राज्याचं लक्ष तुमच्या भूमिकडे आहे, राज्याचं लक्ष आहे.
नाही, म्हणूनच ती काळजीपूर्वक भूमिका घ्यायची आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की रणांगणात उतरायचं तर जिंकण्यासाठीच उतरायचंय, म्हणजे ते असं उतरायचं म्हणून नाही उतरायचंय.
ते आहे.
त्यामुळे ती सगळी काळजी घेऊनच भूमिका घ्यायची.
चल.
चलो, ठीक.
Thank you.
बोला.
Okay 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 चला, thank you.
Thank you ma'am.
बघूया.
Salim भाई,
सलीम भाई, हो पवार सर,
पवार सर इकडे सगळे.
या ना पवार सर.
Okay, thank you.
ज्योति ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ज्योति ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.